पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची जोडून या गाठ. अर्थात आषाढ महिना उगवला आहे आणि या आषाढ महिन्यात प्रत्येक वैष्णव जनाला ओढ लागते ती आपल्या लाडक्या विठुरायाची मनोभावे दर्शन करण्यासाठी तो हजारो किलोमीटर, शेकडो किलोमीटर पायपीट करतो आणि पायपीट करत असताना आपल्या विठुरायाचे दर्शन घेत असताना जीवन कृतार्थ करत असतो. परंतु तशीच काही परिस्थिती ज्या Malegaon शहराला हिंदू मुस्लिम जातीय तणावानं ग्रासलेलं शहर म्हणून आपण ओळखलो, या Malegaon शहरामध्ये ज्या मोक्षणी गंगेच्या तीरावर कधी काळी शंखनाद, नगारे, घंटी आणि महाआरतीचा ज्या ठिकाणी जयघोष व्हायचा, त्याच नदीच्या तीरावर प्रभू श्रीराम मंदिराच्या या प्रांगणात Malegaon शहरात सुद्धा एक भव्य स्वरूपात अशी पगदिंडी निघते, अर्थात प्रभात फेरी. प्रभात फेरी अर्थात ब्रह्ममुहूर्त संपण्याच्या आधी व सकाळ होण्याच्या आधीचा जो 40 मिनिटाचा काळ आहे त्याला अमृत काळ म्हणतात. आणि या अमृत काळामध्ये केलेला देवाचा नावघोष आणि पदफेरी काढत केलेली नगर प्रदक्षिणा, या नगर प्रदक्षिणेतनं जनजागृतीपर देश, देव, धर्म यावर निगडीत असलेली मानवजातीच्या कल्याणार्थ केलेले भावगीतांचा उद्घोष यालाच प्रभात फेरी असं म्हणून ओळखलं जातं. नमस्कार, मी आपल्या सगळ्यांचा भावसा स्वागत करतो Bhausa aur Kisse या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण आपल्या या नवीन भागात जाणून घेणार आहोत मालेगावात अवतरते प्रति पंढरी. खरंच मित्रांनो, पंढरी हा शब्द म्हटल्यानंतर तर आपल्या डोळ्यासमोर फक्त pandharpur येतंय का? हो, नक्कीच येत असेल. परंतु Malegaon शहरात सुद्धा दैनिक सकाळी मागील 2009 पासून प्रति pandharpur अवतरते. त्याला कारण आहे प्रभात फेरी. ही प्रभात फेरी गोवस्त राधाकृष्णजी महाराज यांनी मालेगावात सुरू केली. याची मुहूर्तमेढ करत असताना त्यांच्यामध्ये नरसिंह मेहता, संत मीराबाई, संत नामदेवजी महाराज, संत तुकारामजी महाराज यांच्या प्रेरणेतनं त्यांनी Malegaon शहरात भक्तीचा जागर करण्याचा एक विडा उचलला आणि Malegaon शहरात सुद्धा एक भव्य अशी प्रभात फेरी काढण्यात आली. या प्रभात फेरीचा अर्थ लक्षात घेतला तर जनसमुदायाने एकत्र येऊन केलेलं हरिनाम समीरण आणि केलेली नगर प्रदक्षिणा. ही नगर प्रदक्षिणा आज काशीमध्ये सुद्धा दैनिक स्वरूपात होत आहे. त्याचबरोबर लोकप्रिय असे संत प्रेमानंदजी महाराज आज सुद्धा वृंदावन शहरामध्ये भल्या पहाटे 3 वाजता ही प्रभात फेरी काढत असतात. शीख संप्रदायामध्ये सुद्धा गुरु नानक महाराज यांच्या जयंती दिनानिमित्त सुद्धा भव्य प्रभात फेरी काढण्याची प्रथा आहे. जैन समुदायात महावीर कल्याणच्या कार्यामध्ये जैन मुनी सुद्धा प्रभात फेरी करतात. अर्थात या प्रभात फेरीनं वेगवेगळ्या पद्धतीचे फायदे आहेत. या प्रभात फेरीत आध्यात्मिक अशी माहिती देताना या प्रभात फेरीचे आधारस्तंभ श्री सुरेशजी झवर ही आपल्याला सखोल मार्गदर्शन करतात.
मेरा दम ही निकल जाए राधे मेरे जीवन की. जय श्रीराम. मी आज सुरेश झवर प्रभात फेरीच्या बद्दल दोन शब्द बोलू इच्छितोय. 2009 पासून राधाकृष्णजी महाराज यांची भागवत मालेगावात झाली आणि त्यांच्या नियमानुसार जिथं पण ते भागवत वगैरे प्रोग्राम देतात तिथं त्या निमित्ताने त्यांना प्रभात फेरी कंपल्सरी काढावी लागते. त्यावेळेस स्वर्गीय कमल किशोरजी तिवारी यांनी यांच्या सहभागाने, यांच्या मेहनतीने ही प्रभात फेरी सुरू झालेली आहे आणि त्याचा फायदा आम्ही मालेगावकर सर्व मिळून घेत आहोत. प्रभात फेरीचा महत्त्व असं आहे की प्रभात फेरी जे आम्ही पहाटे निघतो 6 वाजता, तर त्यावेळेस जे वातावरण बनलेलं असतं, पॉझिटिव्ह वातावरण बनत असतं आणि वृक्ष, झाडे, झुडपे, पक्षी यांच्याही कानावर या भजनाचे दोन शब्द असतात जातात, त्यांना त्याच्यातही फायदा आहे. कारण विज्ञानाने झाडांच्याबद्दल लिहिलेलं आहे, त्याच्यातही जीव असतो, विज्ञानही मानते या गोष्टीला. आणि येण्या आमचा ज्या मार्गस्थ जे जे पण घरं येतात त्या तिथं पेशंट म्हणा, म्हातारे कोतारे जे नाही येऊ शकत, जे किंवा जवानही मुलं जे ज्यांना इच्छा असूनही ते जाग येत नसल्यामुळे, परंतु प्रभात फेरी आमची त्यावेळेस जात असते, त्यावेळेस त्यांना कानावर देवाचे भजन ऐकण्यास मिळतात असं त्यांच्याकडून आम्हाला बोललं जातं आणि ते आनंदित होतात. आम्ही मार्गस्थ येणाऱ्या प्रत्येक देवळाजवळ थांबून शंखनाद करून त्यांचे पट उघडायला लावतो, दर्शन करून पुन्हा पुढे मार्गस्थ होत असतो. याच्यात प्रभात फेरी ही साधू संतांचं असं म्हणणं आहे की एक प्रभात फेरीचा एक पाऊल चालला तर अश्वमेध यज्ञाचा त्याला पुण्य मिळतं. तर असे अनेक पावलं आम्ही चालून रोज अश्वमेध यज्ञाचा पुण्य घेत असतो. तसेच साधू संतांच्या म्हणण्यात येतं की बुवा तुम्ही चारी धाम करून आल्यावर तुमच्या घरचे लोक तुम्हाला तुमचं स्वागत करताना किंवा गावचे पण जे प्रतिष्ठित लोक येऊन तुम्हाला माळा घालून तुमचं स्वागत करतात. तर मग तुमचं म्हणणं असं आहे की बुवा प्रभात फेरी आम्ही तर रोज करतो, मग तर प्रभात फेरीचं हे तुम्ही आज हे आज कोणी माळा घालत नाही आहे, परंतु तुमची वाट देव पाहत आहे, तर ते तुमचं स्वागत वरती माळा घालूनच करतील असं मला वाटतं. तर प्रभात फेरीच्या कारणास्तव की अनेक लोकांच्या तोंडून जे येऊन आमच्यात सहभाग होतात त्यांच्या तोंडून नवीन नवीन भजन नामस्मरण होत असतं. आम्ही प्रभात फेरी निमित्ताने म्हणजे मोठ्या ashadhi ekadashi, Kartiki एकादशीला, गजानन महाराज प्रकट दिन, रामनवमी, हनुमान जयंती, महाशिवरात्री या मोठ्या मोठ्या सणाच्या वेळी अनेक पूर्ण गावात त्याची ॲडव्हर्टाईज करून सर्वांना गोळा करून त्यांनाही याचा लाभ देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. या प्रभात फेरीचा हा एक फायदा आहे. आणि या निमित्ताने आरोग्याचंही पहाटे उठून जे आपण चालत असतो त्याच्यामुळे आरोग्यालाही एक फायदा होत असतो असं मला वाटतं. आणि विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांनी प्रभात फेरीचा लाभ घ्यावा. आम्ही रामबाग, रामसेतुलाजवळील रामबागकडनं मार्ग सुरुवात करतो आणि पुन्हा एंड म्हणजे तिथं संपवतोय. 1.5 तास जवळ आम्हाला रोजचा लागत असतो. सर्वांना विनंती आहे की सर्वांनी याचा फायदा घ्यावा. नमस्कार.
धार्मिक प्रभात फेरीतनं वैज्ञानिक काय फायदे याबद्दल सर्पमित्र बंडूजी माहेश्वरी हे काय माहिती देत आहे हेही जाणून घेऊया.
नमस्कार. खरोखर प्रभात फेरीला मी जुळल्यापासून मी माझ्या स्वतःमध्ये काय बदल झाला तो विचार करतो. प्रभात फेरी म्हणजे असं आहे की तुमचा दिवसभरचा दिनमान जर तुम्हाला एकदम आनंदी काहीतरी ठेवायचं असेल तर प्रभात फेरीमध्ये का फिरलं पाहिजे याचे खूप कारण आहे. प्रभात फेरीमध्ये फिरताना पहिले तर सकाळचा जो ऑक्सिजन मोकळा भेटतो ते अलग राहतं. त्याच्यानंतर दिवसभर आपण जे इकडे तिकडे फिरतो किंवा इकडे तिकडे जाण्यापेक्षा सकाळी त्या पहाटेच्या याच्यात फिरण्यामध्ये जे मन मोकळं राहतं ते एक अलग राहतं, ऑक्सिजन भेटतं ते एक अलग राहतं. सगळ्यांच्या पथकामध्ये ते जे एक आपल्याला ध्वनी आपल्या याच्यावर येत असतात त्याच्यामुळे एक उत्स्फूर्तपणे असं एक मनाची प्रतिक्रिया जर बघितली तर दिवसभर खुश जर राहायचं असेल तर त्याच्यामध्ये राहणं असतं. त्यांच्यामध्ये एक शंखनाद म्हणून पण राहतो. शंखनाद करताना आपले फुफ्फुस सुद्धा त्या आवाजाने किंवा आपण किती प्रफुल्लित राहतो याचं एक जिवंत उदाहरण जर असेल तर प्रभात फेरी. प्रभात फेरी जेव्हापासून मी जुळलेलो आहे, आता जवळजवळ 1.5 वर्षापासून मी त्यांची सर्व माझ्यामध्ये स्वतःमध्ये काय बदल झाला. नाही तर प्रभात फेरी म्हटलं की आपल्या लहानपणी मी बघितलंय की एक 60-70 वरचेच लोक त्याच्यामध्ये जात राहतात. पण ह्या प्रभात फेरीचं वैशिष्ट्य असं आहे की 15, 20, 30, 40 वर्षापासूनचे प्रत्येक जण याच्यामध्ये आठवणीने जमा होत राहतात आणि त्याच्यामध्ये सहभागी होत राहतात. पण प्रत्येक जण दिवसभरचा, मी याच्या अगोदरचा विचार करतो, प्रभात फेरीच्या अगोदर माझं जीवनक्रम कसं होतं आणि आता प्रभात फेरीनंतरचं जीवनक्रम कसं आहे तो जर बघितला तर दिवसभर ते ध्वनी जसं काही कानामध्ये गुंजत राहतात. कसेही प्रॉब्लेम आले, काही आले तरी असं हसत खेळत कसं काही व्हायचं हे सर्व प्रभात फेरीमध्ये शक्य झालं. आणि प्रभात फेरीमध्ये आपल्यासारखे 30, 40, 50चे जर तरुण जर जुळत गेले तर त्या निमित्ताने एक मोठा स्वतःमध्ये जे आपण आज म्हणतो 40 वर्ष झाला याला हृदयरोगाचं काहीतरी झटका आला, याला इमर्जन्सी ऍडमिट केलं, याच्यामध्ये जो जो अनुभव घेतो तो एक आत्मिक समाधान स्वतःच जर असेल आणि शारीरिक फिटनेस जर पाहिजे असेल तर ही प्रभात फेरी खूप आवश्यक आहे. की प्रत्येक गोष्टीचा फायदा त्याच्यामध्ये गावामधले जवळजवळ 2.5-3 किलोमीटर आम्ही फिरतो, प्रत्येक मंदिरामध्ये दर्शन होऊन जातं. प्रत्येक मंदिराचं दर्शन करताना सुद्धा जे मनाला समाधान भेटतं त्या प्रभात फेरीमध्येच होऊ शकतं. नाही तर दिवसातनं आपण काय करतो की एकचदा जाऊ एक मंदिर करून, याच्यामध्ये पूर्ण गावातले मंदिर सर्वे होता, सर्व ग्रुप एक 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 जुडत गेला. त्याच्यामुळे प्रभात फेरीला जाणं खरोखर आवश्यक आहे आणि स्वतःला जर तंदुरुस्त ठेवायचं असेल तर प्रभात फेरीला जुळलंच पाहिजे. आणि आता नुकतंच मागच्या वेळी ज्यांनी चालू केलं आदरणीय राधाकृष्णजी महाराज, त्यांच्यामुळे पुन्हा ही रुटीन चालू झाली. आणि ह्यावेळी पण त्यांनी आठवणीने जळगावला येताना किती त्यांना प्रॉब्लेम आले तरी त्यांना फक्त प्रभात फेरीला जुडायचं होतं. आणि त्यांनी पण तेच सांगितलं की प्रभात फेरीला जुडताना तुम्ही फक्त तुमचं स्वतःचा विचार करता, पण तुम्हाला चार धाम जाऊन यायचं जे फळ आहे त्याच्यापेक्षा जास्त फळ तुम्हाला प्रभात फेरीमध्ये फिरताना भेटत असते.
प्रभात फेरी सहभागी होत असताना माता भगिनींचं, ज्येष्ठ नागरिकांचा, तरुण मित्रांचाही मोठ्या प्रमाणावर सहभाग पाहण्यात येतो. आणि किती जरी पाऊस असला, किती जरी थंडी असली, किती जरी उन्हाळा जाणवला, रस्त्यात पावर असते नसते याची तमा न बाळगता प्रत्येक भाविक भगत मागील 15 वर्षापासून अंतकरणापासून प्रभात फेरीत सहभागी होतो. ज्या अर्थी भगवान सूर्यनारायण हे उगवण्यापासून आपल्या कर्तव्यात कोणत्याही प्रकारचा कसूर करत नाही, आळस करत नाही, तसे हे सगळे हरिभक्त भल्या पहाटे 5:30 वाजता 5:45ची वाट पाहताना प्रभात फेरीसाठी सज्ज होतात.
ब्रह्ममुहूर्तात अमृत काळामध्ये केलेलं जे काही नाम जप आहे त्याचं पुण्य हे अक्षय स्वरूपाचं पकडलं जातं. आणि ज्या अर्थी सांगता का कोणत्याही तीर्थयात्रेला जाऊन आलेल्या व्यक्तीला, मग ती चारधाम यात्रा असो, मानसरोवर यात्रा असो किंवा कोणतेही धार्मिक क्षेत्र असो, त्या ठिकाणाहून यशस्वी प्रवास करून आलेल्या व्यक्तीचं स्वागत हे हितजन, परिवारजन आणि मित्रपरिवार हे पुष्पहार अर्पण करून त्या व्यक्तीचं स्वागत करतात. तर धर्माचार्य गोवस्त राधाकृष्णजी महाराज सांगता की जी व्यक्ती ब्रह्ममुहूर्तात देवाचं नामस्मरण करते, ज्या वेळेला ह्या लोकातली मृत्यू लोकाची यात्रा संपते त्यावेळेला प्रभात फेरीत सहभागी होणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं स्वागत हे साक्षात देवता लोक पुष्पहार अर्पण करून त्याचं स्वागत वैकुंठात करत असतात. तर मित्रांनो, Malegaon अवतरते प्रति पंढरी आजचा हा भाग आपणास नक्कीच आवडला असेल. आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्कीच नोंदवा. त्यास Bhausa aur Kisse या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, कारण की आपल्या केलेला एक मला मिळालेला प्रोत्साहन हा निश्चित पुढच्या भागासाठी शाबासकीची थाप ठरेल या शंका नाही. रामकृष्ण.